मुक्ताबाईची निवडक भजने. सर्वी सर्व सुख अहं तेची दुःख मोह ममता विष त्याजियेले. साधक बाधक करुणी विवेक मती मार्ग तर्क शोधियेला. सर्व तीर्थ हरी दयाळू धेनवा ओढला कनवा चातकाचा. सूक्ष्म मार्ग त्याचा भक्त देही माहेचा आकडा वयाचा सत्वधरी. वेद जववाणी श्रुती तुपे कहाणी एको जाय करणी तव परता जाय. मुक्ताई स्वयंभावे तन मन भरले देवे मूर्ता मूर्त सोहंभावे हरिघोटी. शांती क्षमा वसे देही देव पैसे चित्त समरसे मुक्त मेळू. निर्गमे उपरनु देव पुरुषोत्तमु प्रकृती संगमु चेतनेचा. ज्ञानी दिवटा अज्ञानी तो पेठा निवृत्तीच्या तटा नेतु भक्ता. मुक्ताई दिवस अवघा ऋषिकेश केशवे विनवास शून्य पैसे. नाम बडे देही असोनी पे मुक्त शांती क्षमा चित्त हरिभजने. दया धर्म चित्ती सर्वभूती करुणा निरंतर वासना हरिरूपी. माधव मुकुंद हरिनाम चित्ती सर्व पे मुक्ती नाम पाठे. मुक्ताबाईचे धन हरिनाम उच्चारू अवघाची संसारू मुक्त केला. मुक्त जीव सदा होती पे नाम पाठे तोची रूप विठे देखो आम्हा. पुंडलिके विठ्ठल आणिला पंढरी आणुनी लवकरी तारिले जन. ऐसे पुण्य केले एका पुंडलिकेची निरसली जनांची भ्रमभुली. मुक्ताई चिंतने मुक्त पे जहाली चरणी समरसली हरिपाठे. आदिमध्य ऊर्ध्व मुक्त भक्त हरी सबाह्य अंतरी हरि एकू. न लगती तीर्थे हरिरूपे मुक्त अवघेची सुप्त जपिन्नले. ज्याचे नामे मुक्त पे जडमूढ तरले दगड समुद्री देखा. मुक्ताई हरिनामे सर्वदा पै मुक्त, नाही आदी अंत उरला आम्हा. आदी तू मुक्ताची होताशी रे प्राणिया, परिवासने पापिनिया नाडिलाशी. आधीचे आठवी मग घेई परी, हरिनाम जिव्हारी मंत्रसार. आदि मध्य हरी ऊर्ध्व वैकुंठ, जाईल वासना प्रगट होईल हरी. एक तत्व धरी हरिनाम गोड, एरते काबाड विषय ओढी. नाना मते सांडी वासना पापिनी, एक नारायणी चाड धरी. मुक्ताई मुक्त लग सांडिली हे वासना, मुक्ता मुक्ती राना हरिपाठे. नामाचे निगोटे जडती पापराशी, न येती गर्भवाशी अरे जना. मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी. थोर नवलाव जाहला, वांझे पुत्र प्रसवला. विंचू पाताळाशी जाय, शेष माथा वंदिपाय. माशी व्याली घार झाली, देखोनी मुक्ताई हासली.